हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या शुक्रवार 5 सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. दुष्यंत हा तर कृष्णाशी लग्न करायला तयार झालाय, पण चक्क कृष्णाने दुष्यंतबरोबर लग्न करायला नकार दिलाय. तुम्ही सगळ्यांनी माझ्या लग्नाचा बाजार मांडलाय आणि मी कोणतं खेळणं नाहीये, मला हे लग्न करायचं नाहीये असं म्हणून तिने नकार दिलाय. मग आता पुढे काय होणार हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. krushna आणि जयकांत या दोघांच्या हळदीचा एकदम जंगी पार्टी जयकांत आपल्या मित्रांबरोबर साजरी करत असतो आणि तेथे पंप्यासुद्धा असतो, आढळरावांचा माणूस. तो जयकांतला एकानंतर एक दारूचे ग्लास भरून देत असतो. जयकांत शेठ प्या, आज तुमच्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे असं म्हणून तो जयकांतला चढवून देत असतो आणि विचारतो, जयकांत शेठ हनीमूनला कोठे जाणार आहे तुम्ही, काही ठरवलं की नाही? तर दारूच्या नशेत असलेला जयकांत म्हणतो, अरे हनीमूनला कोठे जाणार, लोणावळा, खंडाळा, कोल्हापूरचा पन्हाळा, बँगलोर, गोवा की काश्मीरला, सगळीकडे जाऊ, तू नको टेन्शन घेऊ, तू फक्त मला एक दारूचा पेग बनवून दे, शेवटचा पेग एकदम भारी, म्हणजे ही पार्टी आपल्याला संपवता येईल असं म्हणून तो आणखीन एक दारूचा पेग बनवायला सांगतो. पंप्या या दारूच्या पेगमध्ये आणखीन एक बेशुद्ध होण्याची गोळी टाकतो आणि जयकांतला आणून देतो आणि त्याला दारू प्यायच्या आधी सांगतो, जयकांत शेठ आता जास्त पिऊ नका, घरी जा, नाहीतर तुमची विकेट पडेल. जयकांत चिडून म्हणतो, तुला काय वाटतं माझी कॅपॅसिटी नाहीये का? माझी कॅपॅसिटी खूप जास्त आहे, पण आता हळदीसाठी घरी जावं लागेल ना, म्हणून मी या शेवटचाच पेग पिणार आहे, ते सुद्धा अतिप्रचंड वेगाने असं म्हणून तो पुन्हा एकदा दारूचा पेग तोंडाला लावतो आणि गिळून टाकतो. परंतु यानंतर मात्र त्याची अवस्था बेकार होते. इकडे गुरुजी मैनावतीला सांगतात, मुहूर्त आलाय, पूजा करायची आहे, जा नवऱ्या मुलाला घेऊन या. मैनावती हो म्हणते आणि त्याच्या रूमकडे येऊ लागते. तर इकडे जयकांत आणि त्याचे सगळे मित्र दारू पिऊन बेशुद्ध झालेले असतात. पंप्या हा लगेचच आढळरावांना फोन करतो आणि म्हणतो, जयकांत बेशुद्ध झालाय, तुम्ही लगेच निघून या. तर इकडे मैनावती ही जयकांतच्या रूमजवळ येते, त्याला आवाज देते, दरवाजा उघडाच असतो, ती आतमध्ये येते तर जयकांतचे काही मित्र तेथे पत्ते खेळत बसलेले असतात. मैनावती विचारते, जयकांत कुठे? तर हे मित्र सांगतात, तो तर एक तासाआधीच घराबाहेर गेलाय. हे ऐकून मैनावतीला जबर धक्काच बसतो. जयकांतला सांगितलं होतं कोठेही जाऊ नको, तरी तो घराबाहेर निघून गेला, त्यामुळे तिचा विश्वासच बसत नाही. इकडे आढळराव आपल्या अड्ड्यावर येतात, जेथे जयकांतला ठेवलेलं असतं. जयकांत बेशुद्ध झालेला असतो, त्याला कोणतीही शुद्ध नसते. त्याच्याकडे पाहून आढळराव चांगलेच खुश होतात.
तर इकडे दुष्यंत हा कृष्णाच्या घराकडे निघालेला असतो. त्याच वेळेस रस्त्यात त्याला krushna आणि जयकांत या दोघांचं लग्न होणार आहे, या दोघांचा हळद समारंभ आहे, त्याचं भलं मोठं बॅनर दिसतं आणि त्याला मोठा धक्काच बसतो. हे कसं शक्य आहे हा प्रश्न त्याला पडतो आणि त्याला आठवतं की krushna काल रात्री आपल्याला म्हणाली होती की कधीकधी आपल्याला आपल्या कुटुंबासाठी काही मनाविरुद्ध निर्णय घ्यावे लागतात. krushna याबद्दलच बोलत असावी असा विचार करून तो घराकडे यायला निघतो. तर कृष्णाच्या घरी मात्र हळदीची सगळी तयारी झालेली असते, परंतु अजूनही जयकांतची उष्टी हळद आली नाही म्हणून सावित्री ही बाळजाबाईला कॉल करते. कृष्णाला मात्र बरंच वाटतं की अजून उष्टी हळद आलेली नाहीये. ती म्हणते, विहीनबाई अजून तुमची माणसं आली नाहीत उष्टी हळद घेऊन. हे ऐकून बाळजाबाईला मोठा धक्काच बसतो आणि ती विचारते, हे कसं शक्य आहे? ती माणसं तर मी केव्हाच धाडलीये. सावित्री म्हणते, पण ती इकडे पोहोचलीच नाही, तुम्ही त्यांना फोन करून विचारा. सावित्री म्हणते, आता फोन कशाला करायचा, येतील ना थोड्या वेळाने, नाहीतर जयकांतने अजून आंघोळ केलेली नसेल, मी त्याची उष्टी हळद आणखीन पाठवून देते, असं म्हणून ती फोन ठेवते. पण सावित्री फोन कट करतच नाही. बाळजाबाई ही जयकांतला हाका मारते, जयकांत, दलपत भाऊजी कुठे तुम्ही, लवकर या, मैनावती कुठे? पण कुणीच समोर येत नाही. सावित्री हे सगळं ऐकत असते. ती गुरुजींना जाऊन विचारते, गुरुजी मुलगाची अजून उष्टी हळद आलेली नाहीये, एखादी दुसरी पद्धत नाहीये का हळद लावण्याची? तर गुरुजी सांगतात, शास्त्रामध्ये अशी दुसरी कोणतीच पद्धत नाहीये, नवऱ्या मुलाचीच उष्टी हळद नवरी मुलीला लावायची असते. सावित्री ही फोनवर ऐकू लागते. तर दलपत आणि मैनावती हे बाळजाबाईला सांगतात, बाळजाबाई आम्ही संपूर्ण घरात जयकांतला शोधलं पण जयकांत कोठेच नाहीये, तो गायब झालाय. हे ऐकून बाळजाबाईला जबर धक्काच बसतो. सावित्री सुद्धा हे ऐकते आणि विचार करते की जयकांत गायब झाला म्हणजे काय, जयकांत हा पळून तर गेला नाहीये ना? हे ऐकून कृष्णालाही मोठा धक्काच बसतो. तर बाळजाबाईला समजतं की आपण फोन चालूच ठेवलाय. सावित्री ही जोरात आवाज देऊ लागते, बाळजाबाई हे काय ऐकलंय मी, जयकांत पळून गेलाय का, गायब झालाय का? तर बाळजाबाई त्याला म्हणते, असं काहीही झालेलं नाहीये, तू टेन्शन घेऊ नको, मी जयकांतला हजर करते. तर सावित्री चिडून विचारते, तुम्ही मला खरं खरं सांगा, जयकांत पळून गेलाय का? त्याला कृष्णाशी लग्न करायचं नव्हतं, तुम्ही त्याला जबरदस्तीने लग्नाला उभा केला होता ना, म्हणून तो पळून गेलाय. तर बाळजाबाई चिडून म्हणते, सुतावरून स्वर्ग गाठू नको, मी जयकांतला हजर करते, krushna आणि जयकांतचं लग्न नक्की होईल, असं म्हणून ती फोन कट करते. बाळजाबाई दलपतला म्हणते, दलपत भाऊजी आत्ताच्या आत्ता जयकांतला हुडकून काढा. तर इकडे सावित्रीला मात्र खूप टेन्शन येतं. आपण ज्या जयकांत आणि कृष्णाच्या लग्नावर सगळ्या आशा बाळगून होतो की आता आपल्या घरात सोन्याचं अंड येईल, ते सगळं ध्वस्त झालं म्हणून ती खूप चिडते.
खूप वेळ जातो तर अजूनसुद्धा जयकांत सापडलेला नसतो. त्यामुळे बाळजाबाई खूप टेन्शनमध्ये असते. ती म्हणते, दलपत भाऊजी तुम्हाला समजतंय का, जर जयकांत सापडला नाही, हे लग्न झालं नाही तर काय होईल? माझी प्रतिष्ठा नाकपणाला लागली आहे, माझं नाक कापलं जाईल. तेवढ्यात एक बाळजाबाईचा माणूस तेथे येतो. बाळजाबाई विचारते, सापडला का जयकांत? हा माणूस सांगतो, नाही सापडले. जयकांत शेठ जेथे जेथे जातात तेथे सगळीकडे मी त्यांना शोधलं, पण ते कोठेच नाहीये. बाळजाबाई म्हणते, अख्खी पंचक्रोशी शोधून काढा, पण त्याला आत्ताच्या आत्ता येथे हजर करा. हा माणूस तेथून निघून जातो. बाळजाबाई दलपतला म्हणते, दलपत भाऊजी हे काय, तुम्ही हे काय केलं? स्वतःच्या मुलाला तुम्हाला नीट सांभाळता येत नाही का? जर जयकांत खरंच पळून गेला असेल ना तर मी अख्ख्या गावातून त्याची धिंड काढेल, हे तुम्ही लक्षात ठेवा. खरं खरं सांगा, तुम्ही दोघांनी तर त्याला गायब केलेलं नाहीये ना? हे ऐकून जयकांत गायब झालाय त्यामुळे दलपत आणि मैनावतीला मोठा धक्काच बसतो. दलपत म्हणतो, बाळजाबाई तुम्ही हे काय बोलताय, असे आरोप नका लावू. हवं तर तुमची चप्पल काढून आमचे गाल लाल करा, पण असे घाणेरडे आरोप लावू नका. आम्ही त्याला नाही गायब केलंय. बाळजाबाई चिडून म्हणते, तो जर नाही सापडला ना तर पहा मी त्याची काय अवस्था करते, माझ्या हातानेच त्याची सगळी हळद उतरवेल मी. इकडे आढळराव हे जयकांतकडे पाहत बसलेले असतात. त्यांची माणसं म्हणतात की बाळजाबाईने आपल्या माणसांना जयकांतला हुडकायला पाठवलंय. तर आढळराव म्हणतात, हुडकू दे ना, अख्खं कोल्हापूर हुडकू दे, पण तो नाही सापडायचा. आपल्या अड्ड्याबद्दल त्यांना काहीच माहिती नाहीये. पण आता आपला पुढचा प्लॅन करावा लागेल. वाड्यावर काही माणसं पाठवायची, काहीतरी धिंगाणा झाला पाहिजे ना, काहीतरी आरडाओरडा झाला पाहिजे ना. जयकांत पळून गेलाय, मग बाळजाबाईच्या पायाखालची जमीनसुद्धा पळून जायला हवी, असं म्हणून आढळराव आपल्या घराकडे यायला निघतात. इकडे सावित्री खूप चिडलेली असते. ती कृष्णाचा हात पकडते आणि म्हणते, चल माझ्याबरोबर वाड्यावर, आपल्याला तुझा नवरा पळून गेलाय त्याचा जाब तर विचारायलाच हवा ना. कृष्णाला हे पटत नाही, परंतु सावित्री जबरदस्तीने तिचा हात पकडते आणि रागारागाने तिला बाळजाबाईच्या वाड्यावर घेऊन यायला निघते. इकडे दलपत आपल्या माणसांना कॉल करतो आणि विचारतो, जयकांत सापडला का? परंतु जयकांत अजूनसुद्धा सापडलेला नसतो. त्यामुळे बाळजाबाई खूप टेन्शनमध्ये असते. त्याच वेळेस दुष्यंत घरी येतो. दुष्यंतला पाहून बाळजाबाईला आनंद होतो आणि ती विचारते, कुठे आहे माझी सुनबाई, तू त्यांना घेऊन येणार होतास ना? दुष्यंत विषय बदलतो आणि विचारतो, जयकांत कुठे? मी ऐकलं की तो गायब झालाय. बाळजाबाई सांगते, हो ना, कुठे गेलाय काय माहीत, त्याने हळद लावून घेतली आणि त्यानंतर गायबच झाला. मी आपल्या माणसांना सुद्धा पाठवलंय, पण तो कोठेच सापडत नाहीये. दुष्यंतलाही समजत नाही की नेमकं काय झालंय. तेवढ्यात आढळराव तेथे येतात आणि त्यांच्याकडे पाहून बाळजाबाईला शंका येते की नक्कीच यांनीच जयकांतला गायब केलंय. आणि बाळजाबाई आढळरावांना जाब विचारते, खरं बोलायचं, जयकांतला तुम्ही कोठे गायब केलंय? हे ऐकून जयकांत गायब झालाय हे समजताच आपला काहीच माहीत नाहीये असं नाटक आढळराव करतात आणि म्हणतात, हे तू काय बोलायली, मला तर काहीच माहीत नाही आणि मी असं का करेल? बाजाबाई चिडून म्हणते, साधे भोळेपणाचा आव आणू नका, तुम्ही कसे मला सगळं माहितीये, खरं खरं सांगा कुठे येतो, तुम्हीच त्याला लपवलंयस ना? तर आढळराव म्हणतात, मी असं का करेल, मी मान्य करतो माझा तुझ्यावर राग आहे, पण त्या बेचाऱ्या कृष्णावर माझा राग नाहीये. तू तिच्या आयुष्याचं इतकं कल्याण करतेस, मग मी जयकांतला का गायब करेल? माझा राग तुझ्यावर आहे, त्या कृष्णावर नाही, त्यामुळे मी असं करू शकत नाही. पण बाजाबाईचा मात्र त्या आढळरावांवर विश्वास नसतो. आढळराव म्हणतात, मला तर वाटतं की नक्कीच मैनावतीने हे केलं असेल, तिला हे लग्न मान्य नाहीये. मैनावती चिडून म्हणते, हे काय बोलताय भाऊजी तुम्ही, मी स्वतःच्या हाताने स्वतःचं नाक का कापून घेईल, मी असं काहीच केलेलं नाहीये. पण बाजाबाईचा मात्र आढळरावांवर संशय असतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की दुष्यंत हा कृष्णाबरोबर लग्न करायला तयार होईल, परंतु krushna चिडून म्हणेल, तुम्ही काय माझ्या लग्नाचा बाजार मांडलाय का, मला खेळणं समजता का, मी हे लग्न करणार नाही, मला कोणाशीच लग्न करायचं नाहीये, असं म्हणून ती दुष्यंत बरोबर सुद्धा लग्न करायला नकार देईल. मग आता खरंच krushna आणि दुष्यंतचं सुद्धा लग्न होणार नाही का? मग आता पुढे नेमकं काय होईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मैत्रिणींनो, halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.